थांब आई येईल. थांब थांब, होय जा जा, इथून जा, इथून जा. ए ते बघ, इथून इथून जा जा जा. बर नाही. ए तुला रस्ता माहिती आहे? गोल्डन बघ आज काम करायला आलाय, कुळीत पेरायला आलाय गोल्डन. ए गदलू
काही झाडं बघ छोटी मोठी आली करतो.
तिकडे नाही जायचंय. तू पहिल्यांदा आलायस ना इथे? कोळीत पेरणार आहे गोल्डन. आता शेती करतोय आमचा गोल्डन. बघ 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 रस्ता बघ कसं कळलं त्याला, बघितलं तिकडे त्यांना.
बरोबर बरोबर बरोबर. गेला गेला तो पाहिजे लवकर. वाचला थांबतो बघ.
बघा किती मस्ती करतो ते. अरे हळू हळू हळू. झालं, भेटलास आता खुश झाला तो. आता म्हणतो इकडे मला आणलं ती.
हळू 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 हळू.
इकडे तुला उड्या मारायला भरपूर आहे जागा.
त्यांका थांब ना, या दोनांका या करू का?
ए कार्टून तर त्या
रान आता.
काही हवं असतं तुला, तू काढ जा त्याच्यातलं. ए गोल्डन
हा, उचलतंय काय आता?
जाशीला, ओपन आहे ती विहीर.
बघ, उडी मारीस तू.
आधी बघ गोल्डन, नाही तर जाशील. जोश मध्ये नको येऊस हा, हळूहळू.
विहीर दाखवतो इकडे इकडे विहीर आहे, विहीर आहे, बघ बघ विहीर आहे.
हे बघ पाणी किती येते.
तर ढोकळो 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 आता जाणार नाही.
<laughs> नाही नाही
ढोकळो ढोकळो
जायचं नाही तिकडे. बघा आपण बघतोय आता कसं तो.
उघड हवायचं ना, उघडी असतं.
ये ये, कुठे कुठे फिरतोयस तू? काम करायचं ना काहीतरी. ए गोदलू तिकडे कशाला गेलायस? गोल्डन बघा बघतोय काय करतोय ते. <laughs> ते काळं लागणार आहे पायाला तुझ्या सगळं. झालं आता आईनं बघितलं ना तिकडे, तर आईकडे जाणार आहे तो. पक्षी कुठे कुठे पळतोय का दादाला भेटायला गेला आता.
आता फुल दमलाय हा. ऊन आता सुरू झालंय ना, इकडे अजून काम चालू आहे. ओढू दमला ना तू? इतकी मस्ती करतो उगाच, काम नाही काय नाही, उगाच फिरत असतो. ए बस इथे सावलीत. गोल्डू चालला, लगेच चाललाय. गोल्डन म्हणायची कुठे, तिथे ऊन होतं म्हणून मी त्याला सांगितले इकडे येऊन राहा, तर तिकडे लगेच हाक मारल्यावर पळाला. ये गोल्डन ये. दमला बिचारा, काम भरपूर केलं नाही. पाय त्याचे बघितलं असेल तुम्ही, सगळी माती लावणार आहे पायाला. तिकडे हे कुळीत पेरायचं आहे, कुळीत पेरायचं काम चालू आहे. गोल्डन पूर्ण असे राऊंड मारून सगळीकडनं फिरतोय, इकडे आता येतोय. ए गोदलू, तर बघा आई तिकडे गेलाय तर तिला बघायला तो गेला. ए कुठे चाललास गोल्डन? आईकडे गेला तो, तिकडे शोधायला तिला. तिथपर्यंत गेला, आता तिकडनं पुढे येतो.
मोर आला बघ.
गोल्डन बघा आईच्या पाठून गेला, त्याला दिसली नाही आई. ये बाई ये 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 वरती ये, इथे आहे बघ. त्याला शोधतोय तिला तो, ती कुठे गेली आहे.
खाली कुठे गेला जाऊ.
इथेच आहे गोल्डू. हा काय शब्दी कळत नाही ना.
ए वरती येतो हा.
उडी कशी मारलीस वरून, तशी आता वरती मार उडी,
ये ये, हात दे, हात दे. ये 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 ये, घेतो तुला मी.
मार उडी मार.
ये ये, घेतो, ये ये.
तिला बघायला तो गेला पण ती दिसली नाही त्याला. कुठे गेली आई?
तुला सांगितलं कोणी जायला तिकडे? हा
<laughs> तर वा वा ये, याला बघ त्या कार्टून. थांब आता, थांब आता तिथे कसा येशील? तिकडे शिडी होती लावलेली. थांब आई येईल, थांब थांब होय थांब, येते ती बघ, ती बाई येते, आई येते बघ तिकडे, तिकडे आहे. थांब थांब होय, अरे हो थांब.
काय आलं? का गेला तू मग? ये वरती ये, ये घेतो.
<laughs>
पाय द्या, पाय द्या, आता पाय दे, पाय दे. हा दे, धरा, धरा.
सांगितलं कोणी तुला? <laughs> थांब आई येते तिकडे, त्याच्या बरोबर ये मग. उगाच पाटणं जाणार आहे, कळणार नाही काय नाही पुढचं.
ते का बोलाव का तिकडे?
येत आहेत ते.
चल आता परत.
थांब थांब गोल्डन जरा. तू गेलास की तो जास्त हे करतो. <laughs> कसं चाललंय ते बघ. त्याला वाटतंय कुठेतरी अडकलो. थांब, येते येते ती बघ. गोल्डन. ते बघ आई आले, जा आता. तो तुम्हाला शोधायला खाली उतरला आणि त्याला सापडला नाही गोल.
हरवलं ही तुझी आई, चल.
आता जसंही आता तिकडून कार्टून.
अशी.
तिच्यावर आहे, तिच्यावर ये. ती बघ वरती येते.
ये इथून ये, ये दाखव.
हे कोळीत पेर राहील. तो बघा आला, तो बघा आला. आता कळला रस्ता कुठून आहे तो. कार्टून. ए बाबा, पेरतोय बा मालक. असेच पेर.
आता परत नको.
आता जाऊ नको परत कुठे.
का नको, ये इकडे.
गोल्डनला सांग पेरायला. उगाचच पार्टनर तो फिरतोय. त्याच्या डोक्यावर मारणार. आता काय बघितलंस? कोणाला बघतोय कार्ट? ए, आता जाऊ नकोस गोल्डन. गोल्डन परत घेणार नाही वरती. गेला परत पळत.